शाळेमध्ये हिंदी भाषा चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही. शाळेमध्ये हिंदी भाषा चालणार नाही.
हो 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 बोला ना
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, सरकारचा धिक्कार असो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
हिंदी सक्तीच्या विरोधात मनसे आक्रमक. जालन्यात बसस्टँड परिसरात हिंदी भाषा सक्तीच्या GR वर काळी शाई टाकून GR ची केली होळी. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. आज दिनांक 19 गुरुवार रोजी जालन्यातील बसस्टँड परिसरामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी राज्य सरकारने काढलेल्या हिंदी भाषा सक्तीच्या GR वर काळ्या रंगाची शाई टाकून या GR ची होळी केली. तसेच राज्य सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. हिंदी भाषा सक्तीची करून राज्य सरकार मराठी भाषेचे महत्त्व कमी करत असल्याचा आरोप मनसेने केला आहे. यापुढे राज्य सरकारने महाराष्ट्रात हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न केला तर तो हाणून पाडू, असा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष रवी राऊत म्हणाले की, यापूर्वी सुद्धा महाराष्ट्र सरकारने हिंदी भाषा महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न केला होता, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे त्यास कडाडून विरोध केल्याने शासनाने काढता पाय घेतला. परंतु आता पुन्हा महाराष्ट्र सरकार हिंदी भाषा राज्यावर लादण्याचे प्रयत्न करत असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरले असून हिंदी भाषा कदापिही लादून घेणार नाही, असा कडक इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी राऊत यांनी यावेळी दिला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी पाठीमागही ज्यावेळेस महाराष्ट्रावर हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कडाडून विरोध केला, तर त्यांनी त्या टायमाला हळूहळू काढता पाय घेतला आणि ती भाषा आम्ही लादणार नाही म्हणून असा शब्द दिला. पुन्हा आता त्यांनी परत तीच हिंदी भाषा या ठिकाणी महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न केला आणि परत आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पूर्ण कार्यकर्त्यांना इथं कडाडून विरोध करायचे आदेश दिले आणि त्या आदेशाचं पालन करण्याकरता आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व सैनिक आम्ही इथं रस्त्यावर उतरलो आणि यांचा या ठिकाणी आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो. कारण या महाराष्ट्रावर हिंदी भाषा इथं विनाकारण लादल्या जाते आणि हिंदी भाषा लादल्यानंतर भविष्यामध्ये मराठी भाषा हळूहळू या ठिकाणी कमी होईल. म्हणून आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि हिंदी भाषा कशीच लादू देणार नाही. आमच्या साहेबाचे आदेश आमच्याकरता सर्वस्व आहे. आम्ही
आज या ठिकाणी आपण GR देखील जाळला आहे काय?
GR जाळला, GR वर आम्ही शाई टाकली, कारण आमचा विरोध आहे हिंदी भाषेला आणि हा विरोध असाच कायम राहणार आहे. ज्या ज्या वेळेस हे हिंदी भाषा या ठिकाणी लादण्याचा प्रयत्न करतील त्या त्या वेळेस आम्ही इथं महाराष्ट्र सैनिक म्हणून राजसाहेबांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करू आणि या ठिकाणी आम्ही हिंदी भाषा कशीच लादू देणार नाही.
एकीकडे राज.